नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कपाशीच्या शेतामध्ये आहे आणि कपाशीच्या शेतामध्ये आपण त्या ठिकाणी तुरीचं त्या ठिकाणी आंतरपीक घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं पंचवीस तीस दिवसा अगोदर की तुम्ही जर तुमच्या तूर पिकाची जर शेंडी खुडणी केली तर हमखास तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होते. त्याच्या ज्या काय फळफांद्या आहेत त्या फळफांद्याची संख्या त्या ठिकाणी वाढत असते. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आपण तुम्हाला लाईव्ह दाखवतो. मी त्या ठिकाणी काही झाडाचे त्या ठिकाणी शेंडे खुडले होते. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये हे इथे जो आहे हा हा आपण शेंडा त्या ठिकाणी खुडला होता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ह्या शेंड्या खुडल्यामुळे काय झालं माहिती आहे का, ह्या त्या तुरीचं झाड आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ त्या ठिकाणी हे एकच झाड आहे तुरीचं. तुम्ही बघा याला सात ते आठ त्या ठिकाणी फांद्या फुटलेल्या आहे आणि फांद्याची ग्रोथ वाढ तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने झालेली आहे. त्याच्या शेजारी दुसरं एक झाड हे सुद्धा तुम्ही बघू शकता, हे सुद्धा आपण शेंडा खोडला होता. त्याच्या समोरचे त्या ठिकाणी दोन तीन झाडे ते सुद्धा आपण शेंडे खोडले होते. परंतु शेंडे खोडल्यामुळे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्या कापस जे काय तुरीचं झाड आहे त्याच्या ठिकाणी फुटवे त्या ठिकाणी फुटलेले होते. आणि त्याच्या शेजारी आपण काही तुमच्या तुम्हाला दाखवण्यासाठी डेमोसाठी काही याचे शेंडेच खोडले. तुम्ही बघू शकता याचा शेंडा खोडला, हे याची एकच काडी, ही सुद्धा बघू शकता याची एकच काडी, याची सुद्धा बघू एकच काडी. आणि त्याच्या शेजारी तुम्ही बघू शकता तिथे फक्त चार दाणे, इथे तीन दाणे. याचा जुबडा बघू शकता तीन तीन दाण्याचा किती बारीक आहे, ते चार दाण्याचा तुम्ही जुबडा बघू शकता. त्याची फळफांद्या तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा उशीर झालेला नाही, तुम्ही अजून सुद्धा तुमच्या तूर पिकाची शेंडी खुडणी करू शकता आणि उत्पन्नामध्ये वाढ करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपलं पेज फॉलो नक्की करा. धन्यवाद.